ठिकाणी. पण यावर्षी याच मेळाव्यामध्ये Raj Thackeray देखील येणार असल्याची चर्चा होती आणि तुम्ही देखील ही इच्छा व्यक्त केली होती.
बरोबर, मी इच्छा व्यक्त केली, आला तर आनंद आहे, पण शेवटी तुम्हाला माहीत की दोन पक्षांचे दोन नेते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे पाडव्याचा असतो, यांचा Dussehra चा असतो, पण नक्कीच मनोमिलन झालेलं आहे आणि लवकरच एकत्र येऊन काही Maharashtra च्या दृष्टिकोनातून चांगली घटना घडेल.
हे मनोमिलन राजकीय दृष्ट्या देखील एकत्र आणणार आहेत या भावांना?
जरूर, मनोमिलन तर झालेलंच आहे ना, मनोमिलन झालेलंच आहे, आता फक्त घोषणा व्हायची आहे आणि ती लवकरच होईल.
बरोबर. पण आगामी महापालिका निवडणुका आहेत, मराठी मनासाठी या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी अनेकांची इच्छा आहे, पण राजकीय दृष्ट्या थोडीशी गणित अवघड आहेत असं म्हटलं जात.
नाही, ते त्यांना त्या विचारांना, कारण शेवटी मी काय राजकीय पक्षाचा नेता नाही आहे, मी मामा आहे, तर शेवटी त्या राजकीय नेत्यांना विचारा, त्यांची समीकरणं, त्यांची विचारसरणी आणि त्यांची पुढील जी आखणी असेल ती त्यांनी ठरवलेली असणार.
हा हा.
ते नक्कीच Maharashtra च्या हितात असेल.
पण मामाची इच्छा पूर्ण करतात ते?
नक्की इथपर्यंत केली ना.
गणेशोत्सवात भेटले तेव्हा चर्चा तुमच्याशी दोन्ही यांनी केली होती.
<laughs> नाही नाही, चर्चा ही खाजगी असते हो, चर्चा आपण कशी सांगायची असते ना. हां, ओके, जय Maharashtra.
Thank you.